रयतेच्या सुखासाठी झटणारे रयतेचे राजे छत्रपती शिवाजींचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस मध्ये झाला. शिवनेरी किल्ला सनई चौघड्यांच्या आवाजाने निनादला. सर्व आनंदाने नाचत होते. रात्री अंधारात काजव्यांच्या मंद प्रकाशाने शिवनेरी किल्ल्याची रोषणाई केल्याचा भास होत होता. आपल्या तेजस्वी पुत्राचे दर्शन होताच आई जिजाऊंना खूप आनंद झाला. पुत्र जन्माची वार्ता शहाजी राजांना मिळताच ते शिवनेरी गडावर आले. बाळाला छातीशी घेऊन शहाजी राजांनी बाळाचे कौतुक केले. चार आठवडे शिवनेरी किल्ल्यावर पुत्र जन्माचा उत्सव सुरू होता. गोरगरिबांना भोजन व मिठाई वाटत होते आणि बाळाचे नाव शिवा ठेवले. आई जिजाऊ शिवबाला बालपणातच मानवतेचे शिक्षण देऊन राष्ट्रावरील प्रेम शिवबाच्या मनावर रुजवीत असत. बालपणातच शिवबा आई जिजाऊला म्हणायचे, मासाहेब, आम्ही पिताजी सारखे शूर होणार, आम्ही पराक्रम गाजवणार, लढाया जिंकणार. शिवबांनी अक्षरलेखन, वाचन आणि काही भाषांचे ज्ञान आत्मसात केले होते. घोडसवारी, तलवारबाजी, भालाफेक, नेमबाजी, दांडपट्टा चालविणे इत्यादींचे शिक्षण शिवबाला देण्यात आले होते. आई जिजाऊ बाळ शिवबाला सोबत घेऊन संत तुकोबाच्या कीर्तनाला जात असत. शिवबा शीलसंपन्न राजे होते. स्त्री जातीचा सन्मान करणारे राजे होते. जेव्हा कल्याणच्या सुभेदाराची सून दरबारात हजर केल्या गेली तेव्हा तिच्या संबंधी शिवाजीराजे म्हणतात की आपली आई इतकी सुंदर असती तर काय झाले असते, आपणही असेच सुंदर झालो असतो. ती सुंदर तरुणी पाहून राजेंना आईची आठवण येते, असे ते स्त्री जातीचा सन्मान करणारे रयतेचे राजे होते.